चारों नंबर।
असे चोरून लपून जे अवैध व्यवसाय करणारे आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई करणे पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. सदर कारवाई आम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री रवींद्र परदेशी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदनवार साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या डीबीच्या सहकार्याने केलेली आहे. पोलीस स्टेशन chandrapur शहर हद्दीमध्ये अवैध धंद्याच्या संबंधाने पेट्रोलिंग करत असताना अशी खबर मिळाली की बिनबा गेट एरियामध्ये संजय डोंगरे व त्याची पत्नी हे चोरून गांजा विकत आहेत. या खबरेवरून माझे गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी आणि अधिकारी तेथे गेले आणि दारू आणि याच्याबाबत झडती घेतली असताना तिथं आम्हाला 1755 ग्राम म्हणजे 1 किलो 755 ग्राम गांजा, किंमत 34,000 रुपये, नगदी विक्रीचे 6,590 रुपये व एक मोबाईल. आणि त्या मोबाईलचा वापर याच्यासाठी होत होता की ग्राहकांना दिल्याच्या नंतर ऑनलाईन पैसे घेतले जायचे त्या मोबाईलच्या माध्यमातून. असा एकूण आम्हाला 50,590 रुपयाचा माल मिळालेला आहे. आम्ही संजय डोंगरे आणि दुर्गा संजय डोंगरे या दोघांच्या विरोधात NDPS कायद्यान्वये गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपासामध्ये यांनी माल कुठून आणला याबाबत शोध घेण्यात येईल.